Navi मुंबईतील गावठाणे शहराच्या विकासाचा एक अविभाज्य भाग असूनही स्वच्छतेच्या बाबतीत ती अनेकदा दुर्लक्षित राहतात. याच समस्येवर मात करण्यासाठी शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून स्वच्छ परिसर अभियान डीप क्लीन ड्राईव्ह सुरू करण्यात आलाय. या अभियानाचा तिसरा टप्पा नुकताच युवा सेना बेलापूर विधानसभा समन्वयक भावेश पाटील यांच्या पुढाकाराने जुहूगाव वाशी इथे यशस्वीरित्या पार पडला. युवा सेनेच्या वतीने शाखा प्रमुख रामनाथ पाटील आणि अर्चना पै यांच्या संयोजनातून राबवण्यात आलेल्या या मोहिमेत स्थानिक नागरिक, युवा सैनिक आणि Navi Mumbai महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकत्र येऊन गावातील गल्लीबोळांमधील कचरा, सार्वजनिक ठिकाणी साचलेली घाण आणि आरोग्याला हानिकारक वस्तूंची साफसफाई केली आहे. या अभियानामुळे केवळ परिसर स्वच्छ झाला नाहीये, तर स्थानिकांमध्ये स्वच्छतेबद्दलची जागरूकता देखील वाढली आहे.
संपूर्ण गावामध्ये परिसर जेवढा स्वच्छ करता येईल, आज डेंग्यू मलेरियासारख्या सगळ्या संपूर्ण आणि कावीळसारखी साथ संपूर्ण परिसरामध्ये झालेली, त्याच्या नगरपालिकेमध्ये लोकांना भेटसुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आज उद्भवली आहे. आमचे सहकारी सर्व मार्गदर्शक आहेत, त्यांच्या आणि भावेश पाटीलच्या सहकार्याने आज आम्ही संपूर्ण जुहू गावामध्ये जुहूगाव परिसर स्वच्छ करण्याचा अभियान राबवलेलं आहे. आम्हाला नगरपालिकेचे जे कार्य सगळे कामगार आहेत त्यांचाही सहभाग आम्हाला लाभलेला आहे. त्या अनुषंगाने यापुढे अशीच कामं आमची चालू राहणार. अशीच कामं आम्ही स्वच्छता संपूर्ण गावामध्ये कसं परिसर आपला स्वच्छ होईल याचा आम्ही संपूर्ण काळजी घेणार आहोत.
जुहूगावमध्ये आम्ही सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं हिरक महोत्सवानिमित्त व माननीय खासदार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पूर्ण गावठाणमध्ये साफसफाईचं काम अभियान युवा सेनेतर्फे जे भावेश पाटील आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हे काम सुरू केलं आहे आणि संपूर्ण गावठाणमध्ये आम्ही साफसफाई केली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही साफसफाई करत आहोत आणि पूर्ण गटारा बिटारा सगळी आम्ही साफ करून घेतली आहेत आणि डास, मच्छर, अळ्या बिळ्या भरपूर असं सापडलं, ते छान स्वच्छ केलं आम्ही. आणि लोकांना एकच संदेश द्यावासा वाटतो की तुम्ही कचरा हा वेगवेगळ्या पिशवीत, एकशे वीस मायक्रॉनच्या पिशव्या ज्या वापरा, दोन वेगवेगळ्या करून एका सुका कचरा एका ओला कचरा अशा दोन पिशव्या भरून त्या खाली जे डबे असतात कचऱ्याचे, ओला कचरा सुका कचरा, वेगवेगळे डबे हे महापालिकेने दिलेले आहेत, प्रत्येक सोसायटीच्या खाली ठेवलेले आहेत, त्या डब्यातच टाका. ही एक विनंती असेल प्रत्येक ग्रामस्थ लोकांची, नागरिकांची, सगळ्यांना. कारण आम्ही बघतो की वरून वरच्या लोक खाली कचरा टाकतात, त्याच्यामुळे जे अडचणीची इमारती आहेत, ही दोन इमारतींच्या मध्ये गॅप कमी असल्या कारणाने तिथे ह्या सफाई कामगारांना जाणं अशक्य झालंय, तिथे साफ करता येत नाही. आज आम्ही अशीच साफसफाई केली इथे जी अडगळ आहे, जिथे मा-, ही सफाई कामगार जाऊच शकत नाही साफ करायला, त्या ठिकाणी आम्ही आज साफसफाई केली आणि भयंकर साफसफाई, खूप घाण अस्वच्छ वातावरण होतं, सगळं आम्ही क्लीन करून घेतलं. आणि Navi Mumbai महानगरपालिकेतर्फे जे एस आय होते पवार साहेब आणि दशरथ भगत यांनी खूप मदत केली आम्हाला, सर्व कर्मचाऱ्यांनी मदत केली आणि आज हे प्रोग्राम हा आमचा सक्सेसफुल झाला. आम्ही आता दर सहा महिन्याने हा डीप क्लीनअपचं प्रोग्राम युवा सेनेतर्फे करणार आहोत. युवा सेनेचे भावेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहाय्याने आम्ही करणार आहोत.
Bureau report, Navi Mumbai network.